माझे नाव विजयकुमार भीमराव माने. मी प्रभाग क्रमांक तीनमधून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी करतो आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी करताना मला खूप आनंद झालेला आहे, कारण हा पक्ष एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि अनेक योजना ज्या आहेत त्या अतिशय सामान्य लोकांना गृहीत धरून त्यांनी योज आखलेल्या आहेत आणि त्यामुळं त्या ज्या काही त्यांनी योजना आखलेल्या आहेत भारतीय जनता पक्षाकडून, त्या सर्व योजना आम्ही तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा निर्णय आहे. या ठिकाणी उमेदवारी करताना येत्या काळामध्ये आम्ही एक व्हिजन घेऊन ही निवडणूक लढवत आहोत, कारण या ठिकाणी हा भाग आमचा अतिशय दुर्लक्ष झालेला आहे. गेल्या नऊ वर्षापासून या ठिकाणी कोणताही विकास झालेला नाही. या ठिकाणी खास करून पाणी पाणी तर या ठिकाणी अजिबातच या लोकांना मिळत नाही. त्यामुळं पहिला प्रश्न आम्ही पाण्याचा सोडणार आहे. यासाठी गेल्या सात महिन्यापासून जो पाण्याचा लढा सुरू होता कुरुंदवाडमध्ये, त्या लढ्यामध्ये मी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी गेल्या सहा महिन्यापासून त्या पाणी योजनेसाठी प्रयत्न करत होतो आणि मला सांगायला आनंद वाटतो की शेवटी सात महिन्यानंतर आम्ही याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा निकाल आपल्या बाजूने लागला आणि महाराष्ट्र शासनाला त्यांनी सहा महिन्यामध्ये पाणीपुरवठा योजना पूर्ण करण्यासाठी नोटीस दिलेली आहे. त्यामुळं एक मनस्वी आनंद आहे, आमच्या कालावधीमध्ये ही योजना पूर्ण होणार. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही निवडून गेल्यानंतर खरोखरच या ठिकाणी जो भाग आपल्याला विकास करायचा आहे, उदाहरणार्थ गटारे असतील, अंडरग्राऊंड गटारे असतील, वाचनालय असे असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा कट्टा असेल, त्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी खेळाडूंसाठी कोण कोणतंही मैदान नाही, खेळाचं मैदान नाही, ते खेळाचं मैदान या ठिकाणी होण्यासाठी खूप प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर ज्या शासकीय योजना आहेत, मोदी सरकारनं राबवलेल्या योजना आहेत, ते तळागाळापर्यंत किंबहुना प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.